परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील प्रतिमेची आरोपीने विटंबना करून तोडफोड केलेली आहे. सदर प्रकाराची चौकशी चालू असून काही संदिग्ध लोकांना पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलेले समजते. परंतु सदर घटनेचा विचार करता सध्याच्या महाराष्ट्र व देशाच्या एकूणच राजकीय व सामाजिक वातावरणाचा विचार करता हे काम कोणत्या एकट्या दुकट्या व्यक्तीने केलेले नाही असे स्पष्ट होत आहे. सदर घटना ही राज्यातील काही राष्ट्रद्रोही, जातीवाद तसेच मानवीय प्रकृतीच्या संघटनांनी पूर्वनियोजित असून नियोजनबद्धरित्या घडवून आणलेली असून त्याद्वारे त्यांना महाराष्ट्रात दंगली घडवून आणण्याचा व घातपात घडवून आणण्याचा प्रयत्न स्पष्टपणे अधोरेखित होत आहे. तरी या निवेदनाद्वारे शासनास कळवू इच्छिते की सदर घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी. ज्या पूर्वनियोजित तसेच नियोजनबद्धरित्या घडून त्याद्वारे महाराष्ट्रात दंगली घडवून आणण्याचा व घातपात घडवून आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या मास्टर माइंडवर, राष्ट्रद्रोही, जातीवाद तसेच मानववादी प्रवृत्तीच्या संघटनांवर त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अन्यथा आमच्या सर्व आंबेडकरवादी तसेच बहुजन व पुरोगामी विचारधारेच्या संघटनांकडून व ऑल इंडिया पॅन्थर या सामाजिक संघटनेकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ऑल इंडिया पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष रोहन मेढे, युवा जिल्हा अध्यक्ष लखन पान पाटील यांनी मुक्ताईनगर तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे दिलेला आहे. निवेदन देताना युवा जिल्हा उपाध्यक्ष ईश्वर सुरवाडे, मुक्ताईनगर युवा तालुका अध्यक्ष सम्राट बोदडे, कार्याध्यक्ष दीपक वाघ, भुसावळ तालुका अध्यक्ष मंगल भालेराव, बोदवड शहराध्यक्ष अमरल शेख, पॅन्थर कार्यकर्ते निलेश भाऊ सवरणे, भूषण भाऊ मेढे, रोशन सवर्णे, राहुल भाऊ कोसादे, बबन भाऊ सोनवणे व मुक्ताईनगर तालुक्यातील समाज बांधव, समाजसेवक जयपाल भाऊ बोधडे, नानाभाऊ बोधडे, अमरभाऊ बोधडे, निलेश भाऊ वानखेडे, धीरज भाऊ पानपाटील, अजय भाऊ वानखेडे, अजय इंगळे, दीपक गाडे, निखिल बोदडे सर्व समाज बांधव उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
आणि या ठिकाणी जातीवादी मानसिकतेमधून एका माथे फिरूने संविधानाच्या प्रतीची तोडफोड केलेली आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत आहेत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष लखन पान पाटील. त्यांच्याकडून जाणून घेऊया पुढील रणनीती काय असणार आहे.
सर्वप्रथम महत्त्वाचा विषय म्हटला म्हणजे परभणी येथे झालेल्या घटनेचा जो संविधानाचा ज्या ठिकाणी विटंबना झालेली आहे त्या व्यक्तीला प्रशासन माथे फिरू म्हणून वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. पण सर्वप्रथम हे समाज बांधवांनी लक्षात घ्यावे, तो व्यक्ती माथे फिरू नसून प्रशासन त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आमची संघटना आक्रमक आहे आणि आज मुक्ताईनगरमध्ये संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही या माध्यमातून निवेदन देत आहे. कारण की जो परभणी येथे विषय घडलेला आहे तो अतिशय निंदनीय विषय आहे. त्यासाठी आज आम्ही आलेले सर्व कार्यकर्ते, रोहन मेढे जिल्हाध्यक्ष, युवा जिल्हाध्यक्ष लखन पाटील व सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे.
आपली मागणी जी आहे की या अशा नीच मानसिकतेच्या लोकांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर असं न झाल्यास आपली पुढील हे काय असणार आहे?
आमची मागणी आहे की बा या व्यक्तीवर, सदर जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर तसं काही नाही झाल्यास संपूर्ण जळगाव जिल्हा नव्हेच तर अख्ख्या महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, संपूर्ण तालुकाभर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि संपूर्ण पॅन्थर सेनेचे कार्यकर्ते आणि समाज बांधव रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.